नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे गुढीपाडवा, अर्थात मराठी नवीन वर्ष. हिंदू नवीन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला खूप आनंदाचं, भरभराटीचं आणि खूप आरोग्यदायी जावो ही प्रार्थना. तर हे नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप शुभेच्छा देऊन आज मी तुमच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन आलेली आहे, कारण खास मेनूंचा आणि नवीन वर्षाची सुरुवात आपण खूप छान छान वेगवेगळ्या मस्त पदार्थांनी करतो आणि उन्हाळा असतो त्यामुळे त्यात अजून विशेष पदार्थांची भर पडते. उन्हाळ्यामध्ये आपण श्रीखंड, पन्ह असे पदार्थ खातो जे गारवा देतात आपल्या शरीराला, असे पदार्थ आपण खात असतो. थोडेसे जबी जिभेचे चोचले पण पुरवत असतो, थोडंसं तळण वगैरे करून. तर असा हा खास मेनू असतो. आपल्या खास खास सणांसाठी काही खास विशेष पदार्थ ठरलेले असतात आणि ते आपण आवर्जून करतो. तर अशी ही विशेष छान नैवेद्याचं हे ताट मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. यातली प्रत्येक रेसिपी मस्त आहे आणि तितकीच चमचमीत आहे आणि हे कांदा लसूण विरहित असं नैवेद्याचं ताट आहे. याच्यामध्ये अजिबात कुठेही कांदा लसूण वापरलेला नाही आहे आणि तरीही चविष्ट अशी मस्त असं हे नैवेद्याचं ताट, अर्थात यातला प्रत्येक पदार्थ मस्त झालेला आहे. तर मी आस्वाद घेतलेला आहे, तर तुमच्यासाठी हा खास व्हिडिओ. तर आपण बघूया यातल्या प्रत्येक पदार्थांचं कसं कसं केलेलं आहे मी माझ्या पद्धतीने. याच्यासाठी खूप खास विशेष तयारी आदल्या दिवशी काही करावी लागत नाही. फक्त श्रीखंडासाठी आपल्याला मात्र चक्का बांध करायचा आहे, त्यामुळे ते दही आणून त्याला बांधून ठेवायचं आहे. दही इथे सध्या विशेष खूप खूप गरम वातावरण नसल्यामुळे दही इतकं छान लागत नाही आहे अजून तरी, त्यामुळे दही मी विकत आणलेलं आहे, पण चक्का मग घरी केलेला आहे. तर अशी ही पूर्ण रेसिपी श्रीखंडाची मी तुम्हाला सांगणार आहे कसं केलं आहे ते. तर बघूया आपली ही चमचमीत थाळी आणि यातला प्रत्येक पदार्थ कसा केलेला आहे ते. तर पहिल्यांदा मी हे घेतलेलं आहे फेजचं दही मिळतं इकडे, तेराशे ग्राम आहे साधारण, म्हणजे एक किलोच्या वर आहे हे. तर हे मी घेतलेलं आहे पूर्णपणे, हा एवढा एक डब्बा घेतलेला आहे. पांढरं सुती कापड घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी पूर्ण दही हे काढून घेतलेलं आहे आदल्या रात्री आणि याला मी आता छान घट्ट बांधून ठेवणार आहे. खूप काही विशेष अशी प्रोसेस करावी लागत नाही, फक्त वरती असं बांधून व्यवस्थित ठेवायचं. अगदी तसं बांधायची तुमच्याकडे जागा नसेल तर तुम्ही पुरचुंडी अशी घट्ट बांधा आणि त्याच्या खाली अशी चाळणीवर ते ठेवून वरतून दाब येण्यासाठी काहीतरी खल वगैरे असं ठेवून व्यवस्थित ते ठेवून द्या. आणि खूप गरमी आहे तर तुम्ही ते फ्रीजमध्ये पण ठेवू शकता, म्हणजे ते खूप आंबट होणार नाही किंवा अगदी कमी वेळ तुम्ही ते चक्का करू शकता. पूर्ण मी रात्रभर पूर्ण बांधून ठेवलं आहे, कारण इथे इतकं गरम नाही आहे, त्यामुळे ते इतकं आंबट झालेलं आहे. हे बघा, असं टांगून ठेवलेलं आहे व्यवस्थित आणि त्याच्यातनं व्यवस्थित हे बघा रात्रभरात इतकं पाणी निघालेलं आहे. सकाळी मी हा चक्का काढलेला आहे. तर तुमच्याकडे गरमी असल्यामुळे, उष्णता असल्यामुळे तुम्ही हे फ्रीजमध्ये पण ठेवू शकता, म्हणजे ते जास्त आंबट होणार नाही. आता ही प्रोसेस मी हे गाळणीतनं याला काढून घेणार आहे. खरं तर हे काही खूप करायची गरज नाही आहे, कारण चक्का खूपच छान मऊ झाला आहे, पण अजून आपलं श्रीखंड मऊसूत होण्यासाठी आणि छान होण्यासाठी ही प्रोसेस करायची आहे आपल्याला. जसं आपण पुरण आपण वाटून घेतो तर त्या चाळणीतनंच मी हे आपला चक्का जो आहे तो असा छान हाताने काढून घेणार आहे, म्हणजे खाली जो छान मऊ असा आपला चक्का आपल्याला मिळतो. याच्यामध्ये सगळ्यात सोपा पदार्थ आहे हा गोडातला असं मला वाटतं, कारण याच्यात प्रमाणाचं खूप विशेष टेन्शन घ्यावं लागत नाही. अगदी नवशिके चटकन करू शकतात एकदा पाहिल्यावर ही कृती, कारण पुरण वगैरे अशा ज्या गोष्टी असतात ते शिकता शिकता येतं, हळूहळू करता करता येतं. पण हा पदार्थ सगळ्यात सोपा आहे गोडातला. याच्यासाठी प्रमाण विशेष काहीही कमी जास्त जरी झालं थोडंसं तरी चालू शकतं आणि बिघडत नाही असा हा पदार्थ आहे. कधीही न बिघडणारा हमखास पदार्थ आहे. याच्यासाठी गॅस पण लागत नाही. तर बघा असा पूर्ण चक्का झालेला आहे. तेराशे ग्रामचा हा असा साधारण अर्धा किलो इतका चक्का निघाला असेल. याच्यामध्ये मी एक वाटी दूध घातलेलं आहे आणि अर्धा कप साखर घातलेली आहे आणि हे आता मी एकजीव करून घेणार आहे. अर्धाच कप मी साखर आधी घातली आहे, एकजीव करते आणि मग मी अजून घालणार आहे याच्यामध्ये, अजून अर्धा कप घालते बघा, म्हणजे साधारण एक कप इतकी साखर मी घातलेली आहे आत्ता. आणि आपण याला छान व्यवस्थित एकजीव करून घेऊया. दूध मी याच्यासाठी घातलं आहे कारण इतकं घट्ट श्रीखंड म्हणजे ते अजिबातच पडत नाही चमच्यात नाही, इतकं घट्ट श्रीखंड नको आहे आपल्याला. थोडंसं किंचित सैलसर हवं आहे इतकंच, खूप सैलही नको, पण आपल्याला थोडी कन्सिस्टन्सी किंचित असं चमच्याने पडण्या इतकी हवी आहे, म्हणून मी याच्यात तेवढं दूध घातलेलं आहे. वाटलं तर मी आणखी घालणार आहे. तर अशा प्रकारे हे व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. साखर आणि पिठी साखरच घालायची आहे याच्यामध्ये, त्यामुळे ते लवकर व्यवस्थित एकजीव होतं. साखरेने पण श्रीखंडाला हे पाणी सुटतं. हे बघा मी थोडंसं कोमट दुधामध्ये केशराच्या दहा बारा काड्या घातल्या होत्या आणि ते मी आता याच्यामध्ये घालते आणि त्याच्यामुळे आपल्या श्रीखंडाला मस्त असा हलकासा केशरीचा रंग पण येणार आहे, तो खूप छान दिसेल. या श्रीखंडासाठी मी रात्री जसा चक्का बांधून ठेवला होता तसाच बदाम आणि पिस्ते हे भिजवून ठेवलेले होते आणि त्याच्या मी स्लाईस करून घेतलेल्या त्या स्लायसरनी आणि ते मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. दहा ते बारा बदाम होते आणि तितकेच पिस्ते पण होते, तर मी हे थोडे नंतर घालणार आहे आणि थोडे आत्ता घालून घेते. आणि एक टेबलस्पून इतकं मी वेलची पूड घालते याच्यात. त्याच्यात तुम्ही जायफळ पूड पण घालू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. एका आहे श्रीखंड वेगवेगळ्या फ्लेवरचं पण आपण बनवू शकतो आणि ते खूप सोपं आहे, त्यामुळे याच्यात खूप काही अगदी रॉकेट सायन्स नाही आहे, खूप सोपी रेसिपी आहे ही. तर तुम्ही आवर्जूनही करून पहा, तितकीच चविष्ट आणि तितकीच मस्त लागते. अगदी बॅचलरसुद्धा खूप चटकन करू शकतील अशी ही रेसिपी आहे. तर हे बघा असं आपलं श्रीखंड आता बऱ्यापैकी तयार झालेलं आहे. हे मला अजूनही घट्ट वाटतं आहे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये जरा दूध घालेन अजून, खूप घट्ट वाटतंय मला ते. आणि वाटलं तर मी साखर पण ॲड करेन. हे बघा अजून एक वाटी मी घालते, म्हणजे दोन वाट्या साधारण मी हे दूध घातलेलं आहे आत्तापर्यंत आणि एक कप मी इतकी साखर घातलेली आहे. तर हे तुमच्या आवडीनिवडीवर आहे, तुम्हाला नको असेल दूध तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल, तसं काही हरकत नाही आहे. तर अशा प्रकारे हे बघा असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे हे श्रीखंड. आणि तुमच्याकडे जर ऊन गरमी असेल तर हे असं तयार झाल्यानंतर तुम्ही बाकीचा स्वयंपाक होईस्तोवर याला फ्रीजमध्ये ठेवून दिलं तरी चालणार आहे.
मला मला तशी गरज वाटत नाही आहे, त्यामुळे मी वरती त्याला व्यवस्थित झाकून असंच ठेवणार आहे. हे व्यवस्थित आपण एकजीव मात्र करायचं आहे, म्हणजे साखर व्यवस्थित त्याच्यात मिक्स झाली पाहिजे त्यामुळे. आणि खूप छान लागतं हे श्रीखंड. असं साधं सोपं रेसिपी आहे, पण तितकीच छान लागणारी रेसिपी आहे की आपण खाल्लं की खातच राहू अशी. आणि पुरीसोबत तर श्रीखंड एकदम मस्त मेनू आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून हे असं श्रीखंड करून बघा. तिकडे जरा आंबट दही, गोड दही असे प्रकार जे दह्याचे मिळतात त्यातलं हे गोड दही आहे. तर आपलं श्रीखंड आपण ठेवले आणि तिकडे बटाटे उकडायला ठेवले, तीन बटाटे. आणि तीन बटाटे उकडत आहेत तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊया. याच्यामध्ये मी दोन कप म कणिक घेतलेली आहे गव्हाचं पीठ आणि चार ते पाच चमचे बारीक रवा घेतलेला आहे आणि एक टेबलस्पून मी इतकं मीठ घातलेलं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करा तुमच्या आवडीप्रमाणे. आणि याला आपण छान एकजीव करून आपण याला छान मळून घेऊया. साधारण मी छोटा पेला इतकं पाणी घेतलं, पिण्याचा पेला असतो आपला तेवढं, एक ते दीड कप इतकं पाणी मला याला याच्यासाठी लागलेलं आहे. तुम्ही घट्ट मळायची कारण ही मणी कणिक आपल्याला, त्यामुळे पाण्याचं प्रमाण तुम्ही हळूहळू बेता बेतानी घाला जसं लागेल तसं. घट्ट मळल्यामुळे काय होतं, पुरीचं क पीठ आपण त्याच्यामुळे आपल्याला कणिक वरतून लावायला लागत नाही आणि ते छान लाटता येतं, त्यामुळे त्याला घट्ट मळायचं आहे. आणि आपण आत्ता हे पीठ मळून ठेवल्यामुळे काय होईल की पूर्ण बाकीचा स्वयंपाक होईस तोवर ती कणिक छान मळली जाईल आहे. आपला बटाट्यांचा कुकर पण तोपर्यंत होतोच आहे, त्यामुळे आपण आधी हे करून घेऊया. तर दोन कप हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी याच्यामध्ये आणि चार ते पाच चमचे बारीक रवा घेतलेला आहे. एवढं प्रमाण हे साधारण चार माणसांसाठी इतकं पुरतं. तुम्ही अंदाज घेऊन माणसांप्रमाणे याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता ही आपली कणिक थोडी छान थोडं थोडं पाणी घालून आपण व्यवस्थित घट्टसर मळून घ्यायची आहे. याच्यामध्ये मळताना अजिबात तेल घालायचं नाही, नाहीतर या पुऱ्या खूप तेल पितात, त्यामुळे तेल फक्त वरतूनच लावायचं आहे. कणिक मळताना आधीच तेल घालायचं नाही आहे याच्यामध्ये. हे बघा, असं घट्ट एकदम एकजीव मळून घ्यायचं व्यवस्थित. आणि आपण याला आता वरतून दोन ते तीन चमचे साधारण फक्त तेल लावणार आहे, छोटा चमचा म्हणजे. आणि त्याला छान व्यवस्थित असं बाजूला आपण मळून ठेवून देऊया. एकदम असं बघा तुम्ही छान पोळ्यांना आपण जसे कणिक मळतो त्याच्यापेक्षा थोडी अजून घट्ट करायची आहे, इतकंच. तर आता हे आपलं पीठ मळून झालेलं आहे, आपण याला झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण मग नंतर बटाटे काढायला घेऊया आपले, ते ठेवून देऊया बाजूला. आणि वरण भाताचा कुकर आपण याच्यानंतर लावून घेऊया, म्हणजे मग तोपर्यंत तो पण गार होईल आहे. हा साधारण सगळा स्वयंपाक. हे बघा, मी तुरीची डाळ घेतलेली आहे, एक वाटी घेतलेली आहे, तीन ते चार वेळा धुवून घेतलेली आहे छान तुरीची डाळ. आणि मग आता मी याच्यात पाणी घालते आहे आणि याच्यामध्ये मी हिंग आणि ह हळद घालणार आहे. हिंग घालणार आहे मी वन वन फोर्थ टीस्पून आणि हळद घालणार आहे मी अर्धा टीस्पून. आणि मग तांदूळ पण मी एक ते सव्वा वाटी घेतले, ते पण तीन ते चार वेळा धुवून घेतलेले आहे छानपैकी. आणि ते पण आपण पाणी घालून, भरपूर पाणी घालून छान शिजवून घेऊया, कुकर लावूया. तर हा साधारण असा सगळा स्वयंपाक पाऊण ते एक तासात आरामात होतो, व्यवस्थित आपण मॅनेज केलं तर, एकामागे एक अशा व्यवस्थित गोष्टी केल्या तर. आता भाजीसाठी आपण थोडंसं वाटण लागणार आहे ते करून घेऊया. तर हे अर्धा कपापेक्षा थोडेसे भाजलेले दाणे, शेंगदाणे आणि त्याच्यानंतर हे थोडं दोन इंच आलं आहे थोडंसं, आणि एक ते दीड मिरची आहे किंवा दोन तीन मिरच्या तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करा, तुम्हाला जसं तिखट लागतं. पाच सहा कढीपत्त्याची पानं आहे. मी याच्यात कांदा लसूण काहीही वापरत नाही, त्यामुळे मी हे असं वाटण केलेलं आहे की ज्यांनी भाजी छान रस्सेदार होईल आणि मस्त लागेल. मिरचीचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता आपण एक कैरीची चटणी करणार आहे, हिरवी चटणी. याच्यासाठी मी अर्धा कपापेक्षा थोडं कमी अशा कैरीचे फोडी करून घेतलेले आहे, तुम्ही किसून पण घेऊ शकता, म्हणजे लवकर वाटलं जातील. आणि याच्यामध्ये मी साधारण एक मिरची घातलेली आहे, तुम्ही थोडं मिरचीचं प्रमाण वाटेल तर वाढवू शकता. हे आहे कडुलिंबाचं पान, इथे मला मिळालेलं आहे आणि ते एकच मिळालेलं आहे. आणि कडुलिंब गुढीपाडवा आहे तर खावं जरूर, तब्येतीला खूप छान असतं, त्यामुळे मी या चटणीत ते वापरलेलं आहे. आणि याच्यामध्ये मी थोडा पुदिना घालते आहे, मूठभर साधारण हा पुदिना असेल, मी धुवून वगैरे ठेवलेला होता छान. आता त्याला चिरून घेते आहे आणि तो या चटणीमध्ये आपण घालूया. कैरी आणि पुदिना आहे याचं कॉम्बिनेशन एकदम मस्त लागतं, भन्नाट लागतं आणि खूप छान होते ही चटणी, हिरवीगार मस्तपैकी. तर या चटणीमध्ये मी घालणार आहे थोडंसं मीठ. आता साधारण एक टीस्पून इतकं आपण किंवा एक टेबलस्पून इतकं मीठ घालूया याच्यामध्ये. तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे किंवा चवीप्रमाणे तुम्ही ह्याला कमी जास्त करा. हे काळं मीठच आहे ते मी याच्यामध्ये घालते आणि अर्धा टीस्पून इतके मी याच्यामध्ये जिरं घालते. आणि हे आहे गुळाचं पावडर, ते साधारण मी दोन ते तीन चमचे घालते आहे, कारण आपण कैरी घेतली आहे तर तिचा आंबटपणा आपल्याला छान बॅलन्स करण्यासाठी आपण दोन ते तीन चमचे छोटेसे गूळ घालणार आहे. तर आपली ही कैरीची चटणी तयार आहे. आणि आता आपण कोशिंबीर करूया. मी काकडी चिरून घेतली एक बारीकशी, तिला आपण फोडणी घालूया. तर याच्यामध्ये दोन ते तीन चमचे मी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं मोहरी अर्धा चमचा घातलेला आहे, एक मिरची घातलेली आहे, कढीपत्त्याची चार पाच पानं घातलेली आहे, थोडंसं वन फोर टीस्पून इतकं हिंग घालते आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये घालणार आहे मीठ अर्धा टीस्पून. आणि आता ही फोडणी आपण या कोशिंबिरीवर देऊया मस्तपैकी. याच्यामध्ये मी दोन ते तीन चमचे दाण्याचा कूट घातलेला आहे आणि एक चमचा दही घातलेला आहे. आता हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. कूट घालतानाचा माझा एक शॉर्ट मिस झालेला आहे, त्या वाटी समजतो. तर तीन चमचे साधारण मी दाण्याचा कूट घातले, थोडा भरड होता तो छानपैकी, तो याच्यात मिक्स करून घ्यायचा. तर आपली कोशिंबीर चटणी तयार झालेली आहे. आता आपण आपली भाजी करायला घेऊया मस्तपैकी, कारण त्याचं वाटण पण आपण रेडी करून ठेवलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर पेरायची आहे कोशिंबिरीवर. एका पॅनमध्ये चार पाच चमचे किंवा थोडंसं जास्तच तेल घ्या, मस्त लागते भाजी मग. आणि मी अर्धा चमचा इथे जिरं मोहरी घातलेले आहे. बटाटे आपण उकडून फोडी करून ठेवलेले आहे बाजूला. ह्या चार माणसांना वगैरे एवढी भाजी आरामात पुरते, चार ते पाच माणसांना.
तीन मोठे मोठे बटाटे आहेत हे, कारण जिरं मोहरी आपली फुलली की छान आपण त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून किंवा वन फोर टीस्पून इतकं हिंग घालूया. हे बघा, वन फोर टीस्पून इतकं हिंग घालते मी याच्यामध्ये. या भाजीला थोडंसं तेल जरा जास्त घ्या, म्हणजे मस्त थोडं तर्री टाईप येतं आणि छान दिसतं. आता आपण हे जे वाटण घातलं होतं ना ते याच्यात घालून घेऊया. छान परतवून घ्यायचं या वाटणाला. याच्यामध्ये आपण अर्धा कपापेक्षा कमी म्हणजे साधारण मूठभर वगैरे इतके शेंगदाणे भाजलेले घेतले होते, एक ते दीड मिरची घेतली होती, थोडंसं चार पाच कढीपत्त्याची पानं घेतली होती, आलं घेतलं होतं. आता घातलं आहे मी गोडा मसाला साधारण अर्धा टीस्पून, एक टीस्पून इतकं किंवा एक टेबलस्पून इतकं मीठ घाला. चवीप्रमाणे मिठाचं प्रमाण कमी जास्त करा. इथे धणेपूड घातलेली आहे मी अर्धा ते एक एक टेबलस्पून इतकी, हळद अर्धा टीस्पून घातलेली आहे. आणि आता मी घालणार आहे इथे तिखट. तिखट पण मी अर्धा टीस्पून इतकं घेतलेलं आहे किंवा थोडंसं तिखटाचं प्रमाण पण वाढवू शकता तुम्ही, एक टेबलस्पून इतकं. मीठ घालते आहे मी थोडंसं, अजून थोडंसं आमचूर पावडर पण घातलं आहे मी याच्यामध्ये अर्धा टीस्पून इतकं. आणि हे छान आता एकजीव करून घ्यायचा हा मसाला व्यवस्थित आपल्याला छान शिजला पाहिजे. तसेच दा दाणे भाजलेले आहे, खूप काही शिजवायची गरज नाही. हे मी काश्मीरी लाल तिखट घातलं आहे साधारण एक टेबलस्पून. आणि मस्त याने रंग येणार आहे आपल्या भाजीला लालसर छान लाल चुटूक, त्याच्यामुळे मी घातलं. याच्यामध्ये तुम्ही थोडा गरम मसाला वगैरे पण घालू शकता अजून, किंवा मिरचीचं प्रमाण पण तुम्ही अजून वाढवू शकता, म्हणजे भाजी पण अजून झणझणीत होईल. याच्यासाठी मी एक वाटी साधारण हे फ्रोझन मटार होते ते माझ्याकडे, ते मी घालते. म्हणजे बटाटा मटार मस्त कॉम्बिनेशन आहे आणि छान लागते ही भाजी. आता हा आपला उकडलेला जो बटाटा आहे तो आपण याच्यात पूर्णपणे घालून घेऊया आणि ही भाजी मस्तपैकी एकजीव करूया. तुम्हाला वाटत असेल तर ही अशी सुकी भाजी पण तुम्ही पुरीसोबत ठेवू शकता. आपली भाजी मग रेडी होऊन जाईल लगेच, काहीही झटपट भाजी तयार होईल आहे. पण मला थोडंसं सुकी भाजी नको आहे, मी रस्सा करणार आहे, त्यामुळे मी गरम पाणी थोडं करत ठेवलं होतं ते याच्यामध्ये मी घालणार आहे. आणि मग त्यामुळे पुरीसोबत खायला अजून मज्जा येईल, किंवा भातात पण आपण कालवून ही भाजी खाऊ शकतो. ही भाजी एरवी पण आपण करू शकतो आणि ही कांदा लसूण विरहित आहे, त्यामुळे नैवेद्यासाठी एकदम उत्तम पर्याय आहे आणि झटकन होणारी भाजी आहे. खूप वेळ लागत नाही या भाजीला, खूप तयारी पण लागत नाही. तर अशा प्रकारे ही भाजी आपली बऱ्यापैकी तयार आहे. याच्यात मला अजून पाणी घालायचं आहे, पण हे भांडं ना जरा लहान झालं आहे, तर मी थोडंसं भांडं बदलवीन म्हणते आणि याला कढईत थोडं शिफ्ट करून घेते. हे बघा, पाणी अजून घातल्यावर जरा जागा होत नाही आहे भाजीला, तर हलवायला तिला प्रॉब्लेम होतो आहे. आणि काय होतं, बटाटा थोड्या थोड्या वेळाने अजून पाणी पितो जरा आणि भाजी खूप घट्ट घट्ट व्हायला लागते, त्यामुळे या भाजीला पाणी जरा जास्त लागतं.
पण ते असं इतकं खूप शिजवायची नाही ती भाजी, खूप शिजवली की ती अजून अजून घट्ट होत जाते, त्यामुळे ती एक उकळी आली की बस. हे बघा, मी वेगळ्या कढईत तिला काढून घेतलेलं आहे, कारण जागा होत नव्हती त्या भाजीला, तर त्यामुळे. आणि मस्तपैकी कोथिंबीर पेरली, आपली भाजी रेडी आहे. आता एकीकडे मी तेल गरम करायला ठेवलं होतं आणि त्याच्यात मी हे थोडेसे पापड अर्थात प्रायम्स तळून घेते आहे आपल्या नैवेद्याच्या ताटाला अजून लज्जत आणण्यासाठी, कुरकुरीतपणासाठी हे थोडेसे तळून घेते आहे. हे तळायला तर काय अजिबात वेळ लागत नाही, झटकन होणारं काम आहे हे. तर हे थोडेसे तळून घेऊया. याच्यानंतर आपल्याला करायची आपली टम्म टम्म पुरी. सोपी रेसिपी आहे. तोपर्यंत आपली आपलं कणिक छानपैकी मळून गेलेलं आहे आता इतका वेळ झालेला असल्यामुळे. आणि अगदी खरंच पाऊण तासात होणारी ही पूर्ण संपूर्ण नैवेद्याचं ताट आहे. हे बघा, मी इथे एक एक लाटी घेऊन लाटत नाही आहे, तर एक मोठी पोळी लाटून घेतलेली आहे जरा जाडसर, आणि छोटी वाटीनी याला मी हे करून घेते. आणि त्या छोट्या पुऱ्यांना पण मी थोडंसं लाटून घेणार आहे आणि मग तळायला टाकणार आहे. बघा कशी मस्त टम्म फुगलेली आहे. तर गव्हाच्या पुऱ्या एकदम छान फुगतात, टम्म फुगतात, मस्त होतात आणि मऊ राहतात, कडक होत नाही अजिबात. थोडासा रवा घातल्यामुळे छान कुरकुरीतपणा पण येतो आणि खूप छान होतात या पुऱ्या. तर तुम्ही अवश्य या पद्धतीने करून पहा, खूप काही विशेष प्रयत्न करावे लागत नाही आणि तेल पण कमी पितात या पुऱ्या. हे बघा, प्रत्येक पुरी मस्त टम्म फुगलेली आहे आणि असं आपलं नैवेद्याचं ताट तयार आहे. कशी वाटली संपूर्ण थाळी आणि रेसिपी मला जरूर कळवा. जाणीजे यज्ञकर्माला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जाणीजे यज्ञकर्म, नमस्कार.